मे 2025 चा पाऊस कधी थांबणार आणि जून महिन्यात पाऊस कसा असेल? नमस्कार शेतकरी बंधूंनो, Navbharat TV मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. सध्या 2025 चा मे महिना सुरू असून मे महिन्यातील अजून एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस बाकी असताना मागील 15 ते 20 दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात 2 ते 3 वेळा पूर्ण क्षमतेने पाऊस झाला आहे. वास्तविक पाहता मे महिना हा कडक उन्हाळ्याचा मानला जातो. याच मे महिन्यात काही ठिकाणी अत्युच्च तापमानाची नोंद होत असते, परंतु 2025 चा मे महिना त्याला अपवाद ठरला असून या 2025च्या मे महिन्यात सरासरीपेक्षा 300% जास्त पाऊस झाला आहे. आतापर्यंत मे महिन्यात पाऊस पडण्याचे हे सर्वात मोठे प्रमाण आहे. 2025च्या मे महिन्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडला आहे. वास्तविक पाहता मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वळवाचा पाऊस पडत असतो. यालाच आपण प्री मान्सून किंवा मान्सून पूर्व पाऊस म्हणत असतो. चक्रीवादळ, जोराचा सोसाट्याचा वारा आणि त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजेसहित पडणारा पाऊस आपण सर्वांनी अनुभवलेला आहेच. जून महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भासहित संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन होते आणि मान्सूनचा पाऊस पडत असतो. अनेक शेतकऱ्यांची शेतीतील कामे खोळंबलेली आहेत. जिरायत क्षेत्रातील शेतकऱ्यांनी अजून त्यांच्या शेतीतील नांगरणी पूर्ण केलेली नाही, परंतु पावसामुळे त्यांचे नांगरणीचे काम अर्धवट राहिले आहे. एवढेच नाही तर 8 माही बागायत असणाऱ्या शेतकऱ्यांचा कांदा, जे खास करून उन्हाळी कांदा करणारे शेतकरी, त्यांचा कांदा पीक अजून शेतामध्येच आहे. तर काही शेतकऱ्यांचा कांदा काढून कांदा चाळीमध्ये ठेवणे बाकी आहे. काही शेतकऱ्यांचा कांदा हा शेतामध्येच भिजत आहे. म्हणजे एकूण या मे महिन्यात पडणारा पाऊस शेतकऱ्यांसाठी अडचणीचा ठरत आहे. काही शेतकऱ्यांनी शेतातील कांदा काढून वखारीत किंवा कांदा चाळीमध्ये भरण्यापूर्वीच पाऊस आल्यामुळे तो कांदा तसाच शेतामध्ये आहे. एकंदरीत पाहता मे महिना हा पूर्णतः पावसाचा गेल्यामुळे जून महिना कसा असेल हे सुद्धा जाणून घेणे शेतकऱ्यांसाठी तितकेच महत्वाचे आहे. तसेच सध्या मे महिन्यात पडत असलेला पाऊस नेमका कधी थांबेल हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी जाणून घेणे महत्वाचे आहे. अजून किती दिवस पाऊस पडत राहील? मे 2025 मध्ये 15 मे पासून सुरू झालेला पाऊस साधारणपणे 30 मे पर्यंत पडत राहील. यंदा मे महिन्यात महाराष्ट्रात, विशेषतः नागपूर आणि विदर्भ महाराष्ट्रात जास्त पावसाचे कारण हवामानातील विशिष्ट बदलांमुळे आहे. भारतीय हवामान विभागाच्या 18 मे 2025 रोजी प्रसिद्धी पत्रकानुसार 19 ते 25 मे दरम्यान महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यामागे अरबी समुद्राच्या मध्य पूर्व भागात 22 मेच्या सुमारास तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव आहे, ज्यामुळे पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. म्हणून मे महिन्याच्या शेवटपर्यंत पाऊस पडत राहील.
जून महिन्यात पाऊस कसा असेल हे सुद्धा शेतकऱ्यांना जाणून घेणे महत्वाचे आहे. 2025 या सालात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जून महिन्यामध्ये सरासरी 107% इतका पाऊस होईल. जून मध्ये होणारा पाऊस हा मान्सून पाऊस असेल. मान्सून वेळेपूर्वीच दाखल होण्याची शक्यता. होय शेतकरी बंधूंनो, या वर्षी मान्सून वेळेपूर्वीच दाखल होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे यंदा मान्सून वेळेपूर्वीच दाखल होण्याची दाट शक्यता आहे. 25 मे पर्यंत केरळात मान्सूनची एंट्री होऊ शकते असं हवामान खात्यानं म्हटलं आहे. 2009 मध्ये मान्सून हा वेळेपूर्वीच दाखल झाला होता. त्यानंतर आता तब्बल 16 वर्षांनी मान्सूनचं वेळेपूर्वी आगमन होण्याची शक्यता आहे. येत्या 25 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होईल. त्यानंतर हळूहळू मान्सून संपूर्ण देश व्यापेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यंदा पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा अधिक असणार आहे. देशात यंदा 107 टक्क्यांपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी खास सूचना. यंदा संपूर्ण मे महिना व जून महिना जास्त पावसाचा जाणार असल्याने आपल्या शेतीतील रखडलेली संपूर्ण कामे शक्यतो करून घ्यावीत. कांदा पिकाचा बाजारभाव वाढण्याची दाट शक्यता असल्यामुळे कांदा सुरक्षित ठिकाणी ठेवून योग्य बाजारभावाला विक्री केल्यास कांद्याला चांगला भाव मिळेल.